श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, 2025 रक्षाबंधन कधी आहे, तसेच भद्रा काळ, शुभ वेळ याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, प्रत्येकच वर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. बघा, राखी पौर्णिमा देखील म्हटलं जातं रक्षाबंधनच्या पौर्णिमेला. आता बघा, जो भद्रा काळ असतो त्या काळामध्ये चुकूनही रक्षाबंधनाचा सण साजरा करायचा नाही. भाद्र ऋतूच्या काळात रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधणे अत्यंत अशुभ मानले जाते. शास्त्रामध्ये देखील बघा, भाद्र ऋतूचा त्याग केल्यानंतर रक्षाबंधनाचा सण साजरा करावा. यासोबतच रक्षाबंधनाच्या दिवशी आपण शुभ वेळ तसेच भद्रा काळ कोणता आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. आता रक्षाबंधनाचा सण कोणत्या दिवशी साजरा करायचा, त्याची तारीख कोणती आहे, मग आता 9 ऑगस्ट की 10 ऑगस्ट हे सगळं पाहणार आहोत. भद्रकाळची वेळ देखील पाहणार आहोत. आता रक्षाबंधन भद्रकालच्या सावलीत असेल म्हणून राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त आपल्याला माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. बहीण भावाला राखी बांधते, मग या दिवशी आपण अगदी योग्य आणि शुभ वेळेतच राखी बांधणं खूप गरजेचं आहे. मग आता जर बघा, आता राखी बांधता वेळेस आपण भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधावी आणि त्यानंतर भावाला मिठाई खाऊ घालायची आहे, तसेच शुभेच्छा देखील द्यायच्या आहेत. राखी बांधल्यानंतर भावाने आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन द्यावे की मी नेहमीच तुमचे रक्षण करीन, मी तुम्हाला त्रास देणार नाही, मी तुम्हाला पूर्ण तुमच्या मागण्या करेल, सर्व तुमच्या इच्छा पूर्ण करेन. जर माझे आईवडील नसतील तर मी आईवडिलांची अनुपस्थिती पूर्ण करेन, मी वडील म्हणून प्रत्येक इच्छा पूर्ण करेन, मी तुम्हाला आई म्हणून वाढवीन, मी माझ्या क्षमतेपेक्षा जास्त करेन आणि तुमच्या बहिणींना भेटवस्तू नक्कीच देईन. असं राखी बांधल्यानंतर भावाने देखील म्हणायचं आहे. बघा, 2025मध्ये रक्षाबंधनाचा सण कधी साजरा होईल 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता म्हणजे पौर्णिमा तिथी ही संपत आहे. अशा परिस्थितीत उदय तिथीच्या आधारे रक्षाबंधनाचा सण 9 ऑगस्ट म्हणजेच शनिवारी साजरा केला जाईल. यात कोणताही गोंधळ नाही. रक्षाबंधन आणि भाद्रवेळ यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा सावलीत असेल. रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा सुरू होण्याची वेळ 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता सुरू होईल आणि ती 9 ऑगस्ट रोजी पहाटे 2 वाजता संपेल. ही भद्रा पाताळ काळ राहतो. त्यामुळे बघा, रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा काळ म्हणजे आपल्या पृथ्वीवरती जो काही समजा ही अशुभ वेळ आहे ती नाहीच. मग आता अनेक शुभ कार्यात आपण पाताळाच्या भाद्राला दुर्लक्ष करत नाही. शेवटी जर आपण हिंदू आहोत तर आपल्या प्रत्येक शुभ किंवा अशुभ कार्याचे पालन करावेच लागेल. आपण कोणत्याही शुभ किंवा अशुभ कार्याकडे दुर्लक्ष करू शकत नाहोत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, रक्षाबंधनाचा शुभ काळ आपण जाणून घेणार आहोत. तर 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा शुभ काळ सकाळी 5:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये आपण कधीही आपल्या भावाला राखी बांधू शकतो. अतिशय म्हणजे महत्त्वाचा आणि हा शुभ वेळ आहे. तर मग याच वेळेमध्ये तुम्ही राखी बांधण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आता बघा, म्हणजे रक्षाबंधनाची वेळ, भद्रा काळ याबद्दल तर आपण जाणून घेतलेलेच आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.